नेरपासून 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या कोहळामधील स्मशानभूमीत घाणीचे साम्राज्य, जागोजागी जनावरांची विष्ठा दिसून येते. स्मशानभूमीत प्रेत घेऊन जाताना चालता येईना असा मार्ग आहे. प्रेतासोबत येणाऱ्यांना तर बसण्याची व्यवस्था सोडाच, पण उभे राहण्यास देखील जागा नाही. स्मशानभूमीत जागोजागी काटे काटे दिसून येतात. प्रेतासोबत जाणाऱ्यांना आंघोळ करण्याची देखील पाण्याची सुविधा नाही. त्यामुळे अनेकांना धरणावर आंघोळीसाठी जावे लागते. कोहळा येथील शाळेतील संडासाच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचे येथील शेतकरी धम्मपाल तलवारे म्हणाले. शाळेतील संडासावर 1 ते 1.5 इंचाचा स्लॅब असल्याने आढळून आले. त्यामुळे या कामातही भ्रष्टाचार झाल्याचे नागरिक धम्मपाल तलवारे म्हणाले.
कोहळा ग्रामपंचायतमधील हे स्मशानभूमीचे जे बांधकाम आहे, जे खाली टाकलेलं आहे, काय म्हणते याला, गट्टू रोड, हे अतिशय निकृष्ट दर्जाचा केलेला आहे.
गट्टू रोड.
ते याच वर्षी रोड केलेला हा पूर्ण असा म्हणजे उकरल्यासारखा दिसत आहे. तरी या ग्रामपंचायतच्या संबंधित ग्रामसेविका आणि ठेकेदारांनी याने मिलाप करून हे म्हणजे पूर्ण भ्रष्टाचार केलेला आहे. व शाळेतील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील जे संडास बांधलेला आहे ते अति एवढा निकृष्ट दर्जाचा बांधलेला आहे का ते सध्या एखाद्या वानरानं उडी तरी टाकली तरी ते स्लॅब खसू शकते, एवढ्या दैनंदिन व्यवस्थेत काम केलेलं आहे. तसेच पुढील आपल्या बौद्ध विहाराच्या तिथे जे खड्डूचे काम केलेले आहे ते असेच निकृष्ट दर्जाचे केलेले आहे, काम करीत आहे. आणि हे सर्व काम संबंधित ग्रामसेवक आणि ठेकेदार यांची मिलीभगत असून हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेले आहे.
स्मशानाच्या परिसरात झाडे लावण्यात आले होते, परंतु या परिसरात एकही झाड दिसून येत नाही आणि त्यातही भ्रष्टाचार झाल्याचे म्हटले आहे. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.